Pune Lok Sabha मतदारसंघासाठी हॉटेल कल्पना कट्टा आयोजित एक्झिट पोल स्पर्धा घेण्यात आली होती. पुणे लोकसभा मतदारसंघात कोणता उमेदवार आणि किती मताधिक्याने अर्थातच लीडने बाजी मारणार यावर ही स्पर्धा आयोजित होती. यामध्ये अंदाजाच्या जवळच्या व्यक्तीस प्रथम क्रमांक विजेता व तदनंतर दुसरा, तिसरा याप्रमाणे 25 विजेत्यांची निवड केली गेली. स्पर्धेत राजेश झाड प्रथम विजेता ठरले असून त्यांना 21,000चे बक्षीस, दुसऱ्या क्रमांकावर राम तोडकरी यांना 11,000चे बक्षीस, तर तिसऱ्या क्रमांकावर नारायण रावडे व रुशल टाले यांना प्रत्येकी 2,500ची बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आले. सोबतच चतुर्थ क्रमांकावर 15 स्पर्धकांची निवड झाली. त्यांना प्रति 1,500चे बक्षीस देऊन कल्पना कट्ट्याच्या वतीने गौरवण्यात आले. कित्येक जणांचा राजकीय आकडेवारींचा अभ्यास उत्तम असतो, मात्र त्यांच्या या गुणाचे कौतुक होताना दिसत नाही. यासाठीच या हुशार व्यक्तींना पोचपावती म्हणून सदर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत लगभग 3000 लोकांनी सहभाग नोंदवला होता, तर जवळपास 75,000ची बक्षिसे विजयी स्पर्धकांना देण्यात आली, अशी माहिती आयोजकांनी कार्यक्रमावेळी दिली.
नेहमीप्रमाणे कल्पना कट्टा काही ना काही नवीन आयडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत त्यांच्या गुणगौरवाचं कौतुक करण्याचं काम करत असतं. सध्या नुकत्याच 5-6 दिवसापूर्वी निकाल लागले. निकालामध्ये लोकसभेचे उमेदवार जे विजयी होणार होते ते कोण विजयी होतील यासाठी आम्ही एक एक्झिट पोल ठेवला होता आमच्या कल्पना कट्ट्यातर्फे आणि त्यामध्ये आम्हाला उदंड प्रतिसाद मिळाला. जवळजवळ 2,500 ते 3,000 अर्ज आपल्याला उपलब्ध झाले. काही छाननीमध्ये रिजेक्ट झाले असतील, पण 2,500 ते 3,000 अर्ज आले. ते अर्ज जात असताना आम्ही त्यामध्ये सगळं सेपरेशन करून कुणाला किती मार्काच्या अंदाजाने आपण केले ते सगळं सेपरेट करून आम्ही व्यवस्थित ठेवले. आणि ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी आम्हाला आकडा कळल्यानंतर जवळचे कोण किती मतांनी येतील आणि आलेले आहेत याप्रमाणे आम्ही एक 75,000ची बक्षीस आम्ही डोक्यात ठेवली होती. ती एक्झॅक्ट मतदानाच्या जवळ कोण पोहोचतंय आकडा लावण्यात ते आम्ही गेले 15 दिवसापासून गोळा केलेल्या अर्जामधनं आमचे एक झाड म्हणून मित्र आहेत, ते पहिल्या बक्षीस त्यांनी मिळवलं. तसं राम तोडकरी म्हणून आहेत, त्यांनी दुसरं 11,000चं बक्षीस मिळवलं. असे 21,000 11,000 करून करून सर्व बक्षीस आज वाटून झाली.
माझं नाव राजेश झाड. कल्पना कट्टा ग्रुपने हा जो उपक्रम केला आहे त्यात मला प्रथम पारितोषिक मिळाले आणि इथल्या कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे तो बघून मला खरंच म्हणजे कौतुकास्पद आहे की एवढं हे काम करतायत आणि माझ्या मते याच्यातून एक जनजागृती मिळते आहे. मतदानासंदर्भात जागरूकता होईल. कल्पना कट्टा ग्रुपला मी शुभेच्छा देतो की यापुढे त्यांनी हे कार्यक्रम करत राहावे.
नमस्कार, माझं नाव राम तोरकडी. कल्पना कट्टा या ग्रुपने जो उपक्रम राबवला होता या सध्याच्या इलेक्शनमध्ये, त्यामध्ये मला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं आहे. याबद्दल मी कल्पना कट्टा मित्रपरिवाराचे मनापासून आभार मानतो.
सर्वप्रथम कल्पना कट्टाचे सर्व जे सभासद आहेत त्यांचे आभार. अत्यंत चांगला आणि एक वेगळा असा उपक्रम त्यांनी राबवला.
त्याच्यामध्ये मला तृतीय पारितोषिक लागले आहे आणि धन्यवाद सर्वांचे.
कल्पना कट्ट्याच्या वतीने एक्झिट पोल स्पर्धा घेण्यात आली होती. त्यात माझ्या सासरे नारायण रावडे यांना तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. अतिशय छान उपक्रम कल्पना कट्टाने राबवला होता. सर्वांचं, कल्पना कट्टा परिवारच्या सर्वांचे मनपूर्वक आभार.
त्याला उत्स्फूर्त एवढ्या पावसात सुद्धा बरीच लोक इथं जमली व त्यांनी त्या याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यामुळे मी त्या सगळ्या जे काही निवडून हे जिंकून आलेले किंवा आमचे जे कार्यकर्ते सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानतो व असंच पुढे आम्ही उपक्रम नवीन नवीन घेत असतो. हे सुरेश अप्पा जैन यांच्या आयडियातनं, यांच्या याच्यातनं आम्ही त्यांना सगळ्यांना साथ देतो. हे टीमवर्कवरनं आम्ही असे नवीन नवीन उपक्रम घेत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.